नमस्कार मित्रांनो, Questions Study या यूट्यूब चॅनलवर आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. तर मित्रांनो, महाराष्ट्रातील समाजसुधारक आणि त्यांची माहिती भाग सहा, त्याच्यामध्ये आपण महात्मा ज्योतिबा फुले भाग एक यांच्याबद्दल आपण बघणार आहोत आणि यांचे शंभर क्वेश्चन होणार आहेत महात्मा ज्योतिबा फुले यांच्यावर आणि त्याच्यात प्रत्येक भागात पंचवीस प्रश्न राहणार आहेत. तर मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि जर तुम्हाला याची पी डी एफ हवी असल्यास आपल्या Questions Study या टेलिग्राम चॅनलवर तुम्हाला याची पी डी एफ भेटून जाईल. आणि हो मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब, लाईक आणि शेअर करायला विसरू नका. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. महात्मा फुले यांचा जन्म कधी झाला? या प्रश्नाचं उत्तर होईल मित्रांनो ऑप्शन क्रमांक बी, अकरा एप्रिल अठराशे सत्तावीसला महात्मा ज्योतिबा फुले यांचा जन्म झाला. प्रश्न क्रमांक दोन, महात्मा फुले यांचे मूळ नाव मूळ गाव कोणते? मित्रांनो, या प्रश्नाचं उत्तर होईल ऑप्शन क्रमांक क, कटगुण, जिल्हा सातारा. पुढील प्रश्न, प्रश्न क्रमांक तीन, महात्मा फुले यांचे मूळ आडनाव काय होते? या प्रश्नाचं उत्तर होईल ऑप्शन क्रमांक डी, गोरे. पुढील प्रश्न, प्रश्न क्रमांक चार, महात्मा फुले यांच्या वडिलांचे नाव काय होते? या प्रश्नाचं उत्तर होईल ऑप्शन क्रमांक बी, गोविंदराव. तर महात्मा फुले यांच्या वडिलांचं नाव गोविंदराव हे आहे. प्रश्न क्रमांक पाच, महात्मा फुले यांच्या आईचे नाव काय होते? या प्रश्नाचं उत्तर होईल ऑप्शन क्रमांक बी, चिमणाबाई. तर महात्मा फुले यांच्या आईचे नाव चिमणाबाई होते. प्रश्न क्रमांक सहा, ज्योतिबा किती वर्षाचे असताना त्यांच्या मातोश्रीचे निधन झाले? या प्रश्नाचं उत्तर होईल ऑप्शन क्रमांक बी, एक. तर ज्योतिबा एक वर्षाचे असताना त्यांच्या मातोश्रींचे निधन झाले. प्रश्न क्रमांक सात, महात्मा फुले यांचा विवाह कधी झाला? या प्रश्नाचं उत्तर होईल ऑप्शन क्रमांक क, अठराशे चाळीस. तर महात्मा फुले यांचा विवाह अठराशे चाळीसला झाला.
प्रश्न क्रमांक आठ, महात्मा फुले यांच्या पत्नीचे नाव काय होते? या प्रश्नाचं उत्तर होईल ऑप्शन क्रमांक क, सावित्राबाई. तर महात्मा फुले यांच्या पत्नीचे नाव सावित्राबाई होते. प्रश्न क्रमांक नऊ, महात्मा फुले यांनी कोणत्या शतकात अस्पृश्यता निर्मूलन आंदोलनाची पायाभरणी केली? या प्रश्नाचं उत्तर होईल ऑप्शन क्रमांक क, एकोणीसव्या. तर महात्मा फुले यांनी एकोणीसव्या शतकात अस्पृश्यता निर्मूलन आंदोलनाची पायाभरणी केली. प्रश्न क्रमांक दहा, महात्मा फुले यांच्या शिक्षणास पुन्हा सुरुवात करण्यात कोणाचे प्रयत्न होते? या प्रश्नाचं उत्तर होईल ऑप्शन क्रमांक क, गफार बेग मुन्शी व धर्मोपदेशक लिजिट साहेब. महात्मा फुले यांच्या शिक्षणास पुन्हा सुरुवात करण्यात गफार बेग मुन्शी व धर्मोपदेशक लिजिट साहेब यांचे प्रयत्न होते. प्रश्न क्रमांक अकरा, महात्मा फुले यांनी स्त्री शिक्षणास प्राधान्य कधी दिले? या प्रश्नाचं उत्तर ऑप्शन क्रमांक बी, अठराशे अठ्ठेचाळीस. महात्मा फुले यांनी स्त्री शिक्षणास अठराशे अठ्ठेचाळीसला प्राधान्य दिले. ऑप्शन क्रमांक बारा, महात्मा फुले यांनी मुलीची पहिली शाळा कुठे सुरू केली? या प्रश्नाचं उत्तर होईल ऑप्शन क्रमांक सी, बुधवार पेठ भिंडीच्या वाड्यात. तर महात्मा फुले यांनी मुलींची पहिली शाळा ही बुधवार पेठ भेंडाच्या वाड्यात सुरू केली. प्रश्न क्रमांक तेरा, मुलींची दुसरी शाळा कधी सुरू झाली? या प्रश्नाचं उत्तर होईल ऑप्शन क्रमांक ए, तीन जुलै अठराशे एकावन्नला. मुलींची दुसरी शाळा तीन जुलै अठराशे एकावन्नला सुरू झाली. प्रश्न क्रमांक चौदा, मुलींची तिसरी शाळा कुठे सुरू झाली? तर या प्रश्नाचं उत्तर होईल ऑप्शन क्रमांक बी, रास्ता पेठेत. मुलींची तिसरी शाळा ही रास्ता पेठेत सुरू झाली. प्रश्न क्रमांक पंधरा, मुलींसाठी आणखी एक शाळा कधी सुरू झाली? तर या प्रश्नाचं उत्तर होईल ऑप्शन क्रमांक डी, पंधरा मार्च अठराशे बावन्नला आणखी एक शाळा सुरू करण्यात आली.
पुढील प्रश्न, प्रश्न क्रमांक सोळा, महात्मा फुले यांनी पहिला पुनर्विवाह कधी घडवून आणला? या प्रश्नाचं उत्तर होईल ऑप्शन क्रमांक बी अठराशे चौसष्ट. तर महात्मा फुले यांनी पहिला पुनर्विवाह अठराशे चौसष्टला घडवून आणला. प्रश्न क्रमांक सतरा, बालहत्या प्रतिबंधक गृहाची स्थापना कधी झाली? या प्रश्नाचं उत्तर होईल ऑप्शन क्रमांक सी अठराशे त्रेसष्टला. बालहत्या प्रतिबंधक गृहाची स्थापना अठराशे त्रेसष्टला झाली. महात्मा फुले यांनी कोणत्या मुलास दत्तक घेतले? या प्रश्नाचं उत्तर होईल ऑप्शन क्रमांक सी यशवंत. महात्मा फुले यांनी यशवंत मुलास दत्तक घेतले. प्रश्न क्रमांक एकोणीस, अस्पृश्याच्या मुलांना नानापेठेत पहिली शाळा कधी सुरू झाली? या प्रश्नाचं उत्तर होईल ऑप्शन क्रमांक ए अठराशे एक्कावन्न. अस्पृश्यांच्या मुलांसाठी नानापेठेत पहिली शाळा ही अठराशे एक्कावन्न साली सुरू झाली. प्रश्न क्रमांक वीस, अस्पृश्यांच्या मुलांसाठी वेताळ पेठेत शाळा कधी सुरू केली? या प्रश्नाचं उत्तर होईल ऑप्शन क्रमांक बी अठराशे बावन्न. अस्पृश्यांच्या मुलांसाठी वेताळ पेठेत शाळा अठराशे बावन्न सुरू करण्यात आली. प्रश्न क्रमांक एकवीस, महार माग इत्यादी लोकसंख्या विद्या शिकवणारी मंडळी या नावाची संस्था कधी स्थापन केली? या प्रश्नाचं उत्तर होईल ऑप्शन क्रमांक सी अठराशे त्रेपन्न. तर महार माग इत्यादी लोकांस विद्या शिकवणारी मंडळी या नावाची संस्था अठराशे त्रेपन्न साली सुरू करण्यात आली. प्रश्न क्रमांक बावीस, अस्पृश्यांच्या मुलांसाठी तिसरी शाळा कधी सुरू झाली? या प्रश्नाचं उत्तर होईल ऑप्शन क्रमांक डी अठराशे अठ्ठावन्नला अस्पृश्यांच्या मुलांसाठी तिसरी शाळा सुरू करण्यात आली. प्रश्न क्रमांक तेवीस, महात्मा फुले यांच्या शैक्षणिक कार्यास कोणाकडून आर्थिक सहाय्य मिळाले? या प्रश्नाचं उत्तर होईल ऑप्शन क्रमांक बी दक्षिण प्राईज फंडातून. महात्मा फुले यांच्या शैक्षणिक कार्यास दक्षिण प्राईज फंडातून आर्थिक सहाय्य मिळाले. प्रश्न क्रमांक चोवीस, महात्मा फुले यांनी स्वतःच्या घरातील पाण्याचा हौद अस्पृश्यांसाठी कधी खुला केला? या प्रश्नाचं उत्तर होईल ऑप्शन क्रमांक सी अठराशे अडुसष्टला. महात्मा फुले यांनी स्वतःच्या घरातील पाण्याचा हौद अस्पृश्यांसाठी अठराशे अडुसष्टला खुला केला.
शेवटचा प्रश्न आणि प्रश्न क्रमांक पंचवीस, महात्मा फुले यांनी अस्पृश्यता निवारणाचा जाहीरनामा कधी प्रसिद्ध केला? या प्रश्नाचं उत्तर होईल ऑप्शन क्रमांक बी, अठराशे त्रेपन्न. महात्मा फुले यांनी अस्पृश्यता निवारणाचा जाहीरनामा अठराशे त्रेपन्नला प्रसिद्ध केला. तर मित्रांनो,